चला आज आपण बनवूया झटपट असे चिकन मोमोज. तर मी एकदम झटपट असे बनवलेत, पहिल्याच वेळेस बनवलेत पण एकदम परफेक्ट झालेत. तर रेसिपी पूर्ण बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. तर आपण चिकन मोमोज बनवण्यासाठी इथे चिकन घेतलं, 100 ग्रॅम असेल हे बोनलेस घ्यायचे आणि याला चॉपरमध्ये बघा छान असं चॉप करून घेतलं आहे मी, एकदम बारीक झाले व्यवस्थित. हे चॉपिंग हे सगळं माझ्या मुलीने केलेलं आहे, ते चॉपिंग करून दिलं तिने मला आणि तिलाच खूप मोमोज आवडतात म्हणून तिने पर्सनली खूप <laughs> हेल्प केली मला हे बनवण्यात. मी फर्स्ट टाईम बनवलेत, मी याच्या आधी कधी मोदक नाही बनवले, पण एक नंबर झालेले. तर आपण मैद्यासाठी 100 ग्राम मैदा घेतला होता, त्याच्यात थोडं तेल टाकून व्यवस्थित असं मीठ टाकून डो बनवून घेतला. इकडे कढईमध्ये आपण शक्यतो ना कच्चे स्टफिंग भरतात, कच्चं चिकन याच्यामध्ये, तर आपल्याला तसं नाही करायचं, आपण फ्राय करून याच्यात मग भरणार आहेत. एक कांदा घेतला आहे, कांदा थोडा फ्राय झाला आहे की टमॅटो टाकले, छान असं फ्राय करायचं. त्यानंतर अद्रक आणि लसूण कुटून टाकले. ते मला कच्चं कच्चं असं वाटतं की स्टफिंगमध्ये त्यात थोडंसं वेगळंच लागेल म्हणून मी माझ्या पद्धतीने बनवून दाखवले तुम्हाला. आता हे सगळं अद्रक लसणाची पेस्ट आहे 1 मिनिट याच्यात परतून घेऊया. एक वेळा बनवून पहा, एक नंबर झाले ते मोदक मोमोज. हे बघा याच्यात आता 1 चम्मच आपण टाकला चिकन मसाला, 1 चम्मच लाल मिरची पावडर. आपलं चिकन तो खूप थोडं आहे त्यामुळे मी हे मसाले थोडे थोडे टाकले. 1 चम्मच हळद टाकायची, थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि 1 मिनिटभर हे मसाले सगळे परतून घेऊया आपण छानपैकी. त्यानंतर आपण इथं आपलं चिकन टाकूया, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. याच्यात आपण आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं आणि याला 1-2 मिनटं छान असं परतून घ्यायचं, झाकण न लावताच परतायचं. 2-3 मिनटं परतून झालं की गॅस बंद करायचा आणि हे स्टफिंग थंड करून घ्यायची. आता आपण आपलं पिठाचा डो पण बघूया, एकदम सॉफ्ट झाला आहे. 10 ते 15 मिनटं आपण ठेवलं होतं झाकून. आता याच्या बारीक बारीक असे लुया तोडून घेऊया, जेवढं आपल्याला मोमोज बनवायचे तेवढे. हे बघा असे छान बारीकी बनतात, एकदम मस्त सॉफ्ट असा डो झाला आपला. आता एक लोई घ्यायची आपल्याला, लाटायची अशी व्यवस्थित, पुरी कशी लाटतो अशीच लाटायची, पातळ लाटायची. पण मला असं वाटलं की इथे मी थोडीशी जाडच बनवली, कारण आपण जे मोमोज एकदम म्हणजे पातळ असते त्याची पोहे. आता आपण स्टफिंग भरूया.
हे बघा, आता मी फर्स्ट टाईम बनवत होते तर मला ना याचं म्हणजे थोडंसं हे शेप बनवायला, तुम्ही तुमच्या आवडीचा शेप देऊ शकता याला. तर मी म्हणलं मला जे येईल शेप तो देते, तरी पण एक नंबर झालेले. शेप पण आला व्यवस्थित द्यायला. पहिले जमत नव्हता, नंतर बघा मी व्यवस्थित ट्राय केले, तुम्हाला दाखवते नंतर. हे बघा, असं आहे, एकाच साईडचं आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे, एक साईडचं नाही दाबायचं. असं मिऱ्या घालतात ना अशा करत चालायचं. हे बघा, छान बनलेला आहे मोमोज. अशा पद्धतीने आपण तुम्ही तुमच्या आवडीच्या शेपचे बनवू शकता. मी बोललं मला जसे शेप जमेल तसं मी बनवते. आता गोलवाला पण आपण बनवूया. गोलवाल्याला पण जसं मोदक करतो ना असंच आपल्याला करायचं आहे. हे बघा, असं व्यवस्थित बनवून घ्यायचे. हे बघा, याला शेंडी नसतीवर अशा पद्धतीने आपण सर्व मोदक झटपट असे बनवून घेऊया. आता इकडे आपण पाणी गरम करायला मांडले, पाणी गरम झाले. आता चाळणीत बघा, मी बघा शेप किती छान आला. मी काही गोल काही असे बनवले. आता चाळणीला तेल लावून घेतले आणि याच्यात मोमोज आपले मांडले. आपण 10 ते 15 मिनटासाठी याला ना स्टीम करून घेऊया. हे बघा, 10-15 मिनटं झालेत आणि आपले मोदक एक हे मोमोज, मी मोदक 3-4 वेळा बोलले हा, सॉरी, मोमोज आपले तयार झालेत. हे बघा, एक नंबर असे मोमोज तयार झालेत आपले. तुम्ही हे शेजवान चटणी बरोबर एक नंबर लागते. मी तुम्हाला एक फोडून दाखवते. बघा, आतमधून स्टफिंग पण खूप छान झाली. हे बघा, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.